बहुउद्देशीय सेवा संस्थेचे अध्यक्ष आणि या ठिकाणी सर्वांनी अध्यक्षांना शुभेच्छा दिल्या, वय पण सांगितलं. वय मॅटर करत नाही, माणसाचं कर्तृत्व मॅटर करतं. त्यांनी उभा केलेला हा संस्थेचा डोलारा मूकबधीर संस्था असेल, अपंग संस्था असेल, कॉलेजेस असतील आणि आपल्या आष्टी शहरात म्हणजे एक वैभवात भर टाकणारी गोष्ट म्हणजे ही ती बिल्डिंग. आम्ही ॲड्रेस आमचा दवाखान्याचा सांगताना पोकळे कॉम्प्लेक्सच्या शेजारी सांगतो, कारण हे कुठून पण लांबून पण दिसते आणि खूप मोठी प्रशस्त अशी सुंदर अशी बिल्डिंग त्यांनी ताजमहल हॉटेलच्या धर्तीवर या ठिकाणी आष्टीमध्ये त्यांचं स्वप्न होतं, त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं कन्स्ट्रक्शन केलं. बरेच जण म्हणायचे याचं प्लेन केलं असतं काचेचं किती सुंदर दिसलं असतं, काय असतं, पण माणसाच्या मनामध्ये जे आपल्या इच्छा असतात किंवा ते बनवायचं जे हे ध्येय असतं, ते ध्येय त्यांनी सोडलं नाही. मला त्यांचा तो स्वभाव खूप आवडतो आणि त्यांच्या जे डोक्यात असतं ते सर्वांना विचारतात, पण त्यांच्या ज्या मनामध्ये आहे त्या पद्धतीनेच ते सर्व गोष्ट डेव्हलप करतात. हा त्यांचा मुख्य गुण आहे. त्यांनी म्हणजे मी त्यांना मित्र म्हणतो, ते माझ्यापेक्षा वयाने जास्त आहेत नक्कीच, परंतु मी त्यांना ज्येष्ठ मार्गदर्शक मानतो माझं, कारण प्रत्येक वेळेस त्यांचं स्वतःचं जे प्रत्येक वेळेस मी त्यांचं मार्गदर्शन घेतो त्यावेळेस ते पूर्ण मनाने आणि सुंदर प्रकारे मला मार्गदर्शन करतात. माझी जागा घेण्यापासनं त्याचा विस्तार करेपर्यंत त्यांनी मला तो म्हणजे घ्यायला लावल्या त्या जागा वगैरे, तर त्यांनी <clears throat> मला खूप मदत केली त्या बाबतीत. आणि दुसरी गोष्ट अशी की सरांनी जे सांगितलं की सकाळी लवकर उठणे, आम्ही खूप प्रयत्न करतो त्यांना लवकर उठवण्याचा. आज पण फोन केला होता पण त्यांनी उचलला नाही, म्हणलं आज तरी लवकर उठावं त्यांना. पण उद्यापासनं
6 वाजता उठवलंय आज.
हा मी पण फोन केला होता 6:30ला, म्हणलं बर्थडे बॉयला विश करावं, तर उद्यापासून त्यांनी सुरू करावं. 101वा वाढदिवस त्यांचा आपण आपल्याच हस्ते करणार आहोतच. तर मी त्यांना आमच्या झांजे परिवारातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढचं जीवन हे आरोग्यदायी जावं असं जगदंबेचरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.